नमस्कार, MCR न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राज गायकवाड. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. वाढता प्रतिसाद पाहता योजना दूतसाठी अर्ज करण्यास मुदतवाढ. मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणूक, ठाकरे गटाचे 5 उमेदवार विजयी. गृहमंत्री सुरक्षित नसतील तर सुषमा अंधारे. राज्यात पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान, तत्काळ eKYC करण्याचे आव्हान कृषी विभाग. आणि नांदेड येथील अर्ष कॉलनी रत्नेश्वरी नगरमध्ये सुविधांचा अभाव, महानगरपालिकेचे दुर्लक्ष. आता पाहू बातमीपत्र विस्ताराने. सरकारच्या योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमास मिळणारा प्रतिसाद पाहता या योजनेला 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. इच्छुक उमेदवारांनी mahayojanadoot.org या संकेतस्थळावर अर्ज करावा असे आवाहन सरकारकडून करण्यात आले आहे. 18 ते 35 वयोगटातील पदवीधर उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. त्यांच्याकडे संगणक ज्ञान, स्मार्टफोन, आधार संलग्न बँक खाते असणे गरजेचे आहे. मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकीत राखीव गटातील युवा सेनेचे 5 उमेदवार विजयी झाले आहेत. मयूर पांचाळ, स्नेहा गवळी, शीतल देवरुखर, धनराज कोहलवाडे, शशिकांत झोरे विजयी झाले आहेत. याशिवाय खुल्या गटातील युवा सेनेचे 5ही उमेदवार आघाडीवर आहेत. आत्तापर्यंत 10 पैकी 5 जागावर युवा सेनेचा विजय झाला आहे. त्यामुळे विद्यापीठासमोर आता जल्लोषाला सुरुवात झाली आहे. सिनेट निवडणुकीत युवा सेना विरुद्ध अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अशी लढत झाली. राज्याचे गृहमंत्री सुरक्षित नसतील तर राज्यातील लेकीबाळींच्या सुरक्षेची कल्पना न केलेली बरी, असा टोला सुषमा अंधारे यांनी लगावला आहे. गृहमंत्र्याच्या सुरक्षेत अक्षम्य हलगर्जीपणा चिंतेची बाब आहे, असे अंधारे म्हणाल्या. दरम्यान गुरुवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रालयातील कार्यालयाची एका महिलेने तोडफोड केली. मात्र ही तोडफोड का केली याचे कारण समोर आलेले नाही. महिला फरार झाली आहे. खरीप 2023 हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी खातेदारांनी eKYC करणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC केले नाही त्यांनी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधून eKYC करावे असे आवाहन महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागाने केले आहे. माळटेकडी रेल्वे स्टेशन लगत असलेल्या अर्ष कॉलनी रत्नेश्वरी नगरमध्ये पिण्याचे पाणी, विजेचे खांब, रस्त्याची नादुरुस्ती या समस्येमुळे नगरातील रहिवासी पुरते त्रासून गेले आहेत. येथील रहिवाशांनी महानगरपालिकेकडे वेळोवेळी अर्ज केले तरीही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, विजेच्या खांबाची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था मागील 20 वर्षापासून करण्यात आलेली नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे या परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. येथील नागरिक आजारी पडत आहे. नागरिक बिमार पडले तर वाहतुकीची व्यवस्था सुद्धा उपलब्ध नाही. नागरिकांच्या समस्येकडे प्रशासन लक्ष देते का हे पाहणे गरजेचे आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडीवर.
वाढता प्रतिसाद पाहता योजनादूतसाठी अर्ज करण्यास मुदतवाढ. मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणूक, ठाकरे गटाचे 5 उमेदवार विजयी. गृहमंत्रीच सुरक्षित नसतील तर, सुषमा अंधारे. राज्यात पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान. तत्काळ eKYC करण्याचे आव्हान कृषी विभाग. आणि नांदेड येथील अर्ष कॉलनी रत्नेश्वरी नगरमध्ये सुविधांचा अभाव, महानगरपालिकेचे दुर्लक्ष. याचबरोबर हे बातमीपत्र संपले. नमस्कार.